स्वयंपाकघरातली अनेक भांडी विस्मरणात गेली आहेत. जी भांडीच वापरत नाहीत त्यांची नावं विसरलो तर त्यात काही आश्चर्य नाही. पण भांडं वापरात आहे आणि शब्द विसरलो हे खरं दुर्दैव. आज अशाच एका भांड्याविषयी. कोणतं ते भांडं? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. मापाने मोठं ते ताट. जेवायचं असेल तेव्हा मांडायचं. आकार तोच, पण पुष्कळ लहान केला की ती ताटली. ती आपली नाश्ता, मधल्या वेळचं थोडं काहीतरी खायचं असेल तेव्हा वापरायची. आंगलाळलेले लोक यांना विनाकारण प्लेट, डिश अशा नावाने संबोधतात. पण ताट आणि ताटली हे शब्दही पुष्कळ प्रमाणात आपण वापरतो. तसंच मापाने मोठा तो तांब्या, त्यात पाणी ठेवायचं. आकार तोच, पण पुष्कळ लहान केला की ती तांबुली, त्यात तूप ठेवायचं. तांब्या सगळीकडे आढळतो, पण दुर्दैवाने तांबुली अगदी पार हरवलीच आहे. म्हणजे वस्तू वापरात आहे पण शब्द हरवला. त्या भांड्यासाठी तुपाचं भांड वगैरे अडनिड्या शब्दयोजना आपण वापरतो. हे काही योग्य नाही. तेव्हा यापुढे पुरणपोळीवर किंवा मोदकावर तुपाची धार ओतून घ्याल तेव्हा ती तांबुलीतून घ्या, तुपाच्या भांड्यातून नको. वजन वाढलं की माणसं जाडी होतात. अशांसाठी आपल्या मराठीत चिक्कार शब्द आहेत. आज त्यातलेच काही पाहू. इथे कोणाला हिणवण्याचा हेतू अजिबात नाही. भाषेचं वैभव पाहायचं एवढंच उद्दिष्ट. आता होतात काही माणसं जाडी, काही इलाज नसतो त्यांचा. आहार नियंत्रणात ठेवून पाहतात, व्यायाम वगैरे करतात, पण वजनात तसूभरही फरक नाही. अशा मंडळींसाठी आपल्या मराठीत किती वेगवेगळे शब्द आहेत पहा. एखादा मनुष्य आपला नुसता जाडा असतो, पण हाक मारताना मात्र तो जाड्या जाड्या होतो. दुसरा कोणीतरी मात्र अगदी जाडजूड असतो. जाडजूड म्हणा, जाडगा म्हणा, नाहीतर जाडगेला म्हणा, अर्थ एकच.
माधवरावांच्या मते त्यांचा नातू गुटगुटीत आहे, अगदी बाळसेदार. माझ्या मते तो मस्तपैकी गब्दूल आहे. आणि यात काही नवल नाही, त्यांचा मुलगा देखील वजनदार आहे. वजनदार कसला, चांगला लठ्ठ आहे. गमतीने सगळेजण त्याला लठ्ठेश्वर म्हणतात आणि त्याच्यासारख्या गलेलठ्ठ माणसाला हे नाव शोभून दिसतं. लग्नाचा मुलगा अगदी अवाढव्य असला तरी त्याचं वर्णन फार फार तर थोराड असं केलं जातं. तसंच लग्नाची मुलगी कितीही धष्टपुष्ट असली तरी ती किंचित जाडसर आहे असंच म्हणतात. असो, बघता बघता पुष्कळ शब्द गोळा झाले की. तुम्हाला आणखी कोणते शब्द आठवतात ते अवश्य सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, वजन काही कोणी हौस म्हणून वाढवत नाही. अनेकांना मनापासून वजन कमी करायचं असतं, त्यासाठी ते चिकाटीने प्रयत्न करत असतात. अशा मंडळींना चुकून सुद्धा हिणवू नका. उलट वजन मर्यादेत ठेवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्या. शब्दांचं वैभव कुठे वापरायचं आणि कुठे नाही याचं तारतम्य तुम्ही बाळगाल असा विश्वास वाटतो. आज एका शब्दाची जन्मकथा पाहू. त्या शब्दामध्ये त्या काळच्या चालीरीती आणि एकूणच समाज जीवनाचं अगदी स्वच्छ प्रतिबिंब पडलंय. हा प्रकार भन्नाट आहे. कोणता तो शब्द? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अठरा पगड जातींचा सहभाग होता. स्वातंत्र्य लढ्यात विविध जातींचा किंवा खरं तर संपूर्ण समाजाचा सहभाग होता असं सांगायचंय, पण त्यासाठी शब्द योजला अठरा पगड. कुठून आणि कसा आला हा शब्द ते पाहू. एक काळ असा होता की बाहेर जाताना उघड्या डोक्याने म्हणजे शिरस्त्राणाशिवाय जाणं असभ्य समजत. केवळ तेवढंच नाही, जाती पोटजातीप्रमाणे प्रत्येक जण वेगवेगळ्या प्रकारचं शिरस्त्राण किंवा पगडी वापरी. त्यामुळे जेव्हा विविध जातींचे लोक एकत्र जमत तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या पगड्या दिसत. म्हणून विविध जातींचे लोक किंवा संपूर्ण समाज या अर्थाने अठरा पगड हा शब्द रूढ झाला.
अठरा पगडमधल्या अठरा जाती कोणत्या? तांबट, पाथरवट, लोहार, सुतार, सोनार, कासार, कुंभार, देवळक म्हणजे गुरव, धनगर, गवळी, लाडवाणी, जैन, कोष्टी, साळी, चितारी, माळी, तेली, रंगारी या त्या जाती. ही सगळी मंडळी कृषीप्रधान समाजाला लागणाऱ्या सेवा पुरवणारी आहेत. भाषेमध्ये समाज जीवनाचं प्रतिबिंब पडतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. अठरा पगड हा एक शब्द किती शिकवून गेला पहा. विविध जाती जमातींची माणसं या ना त्या कारणाने एकत्र येत होती, म्हणून तर असा एखादा शब्द तयार झाला. आता कोणी वापरत नाही, पण त्या काळी माणसं आवर्जून शिरस्त्राण वापरायची. ही शिरस्त्राणं जातीनुसार निरनिराळी असत आणि त्या काळचं समाजजीवन निसंशय ग्रामीण आणि कृषीप्रधान होतं. म्हणून तर नेमक्या याच जातींच्या व्यवसायांच्या पगड्या. शब्द त्यांच्या अर्थापेक्षा कितीतरी अधिक काही सांगतात ते हे असं. आपण फक्त लक्ष दिलं पाहिजे. लोक हल्ली एक नवीनच चूक करू लागले आहेत. जिथे तिथे केल्याजाईल असा शब्दप्रयोग करायचा. हे निश्चितच चूक आहे. नुसतं चूक नाही, चांगलं डब्बल चूक आहे. पण असं का? आणि मग योग्य शब्दप्रयोग कोणता? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. मागच्या काही दिवसात प्रसिद्ध झालेल्या बातम्यांमधली ही वाक्य बघा. सर्व धर्मांचा आदर केल्याजाईल, त्यानंतर पुढील कारवाई केल्याजाईल. याला मी केल्याजाईल रोग असं म्हणतो. मोठा गंभीर रोग आहे हा, कारण केल्याजाईल मध्ये डब्बल चूक आहे. आधी एकतर सगळीकडे केल्या हे रूप वापरणं योग्य नाही, आणि जिथे केल्या हे रूप वापरणं योग्य आहे तिथे जाईल हे रूप वापरणं योग्य नाही. म्हणजे मराठीला काही व्याकरण वगैरे आहे, त्याचे काही नियम आहेत आणि हे नियम पाळणं अपेक्षित आहे. हेच या केल्याजाईल विद्वानांच्या गावी नसावं बहुतेक. केला जाईल, केली जाईल, केले जाईल अशी काही रूपं असतात हे माहीतच नसावं त्यांना. हरकत नाही, आपण सोपी उदाहरणं देऊन समजावून सांगू.
सोहळा केला जाईल, सोहळे केले जातील. सही केली जाईल, सह्या केल्या जातील. कुंपण केलं जाईल, कुंपणं केली जातील. आता एवढं सगळं सांगून देखील जर कोणी जिथे तिथे केल्याजाईल असं लिहिणार असेल तर त्याच्यावर किंवा तिच्यावर कडक कारवाई केली जाईल.